दोन हजार चोवीसची नवापूर झिरो चार विधानसभा निवडणूक आणि या निवडणुकीच्या निमित्तानं शेवटचा तासभर बाकी असताना आपण सगळे आपल्या तालुक्याच्या मध्यवर्ती ठिकाणी जमलात. या तासाभराच्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय कैलासवासी माणिकराव दादा यांचे चिरंजीव, नवापूरचं दानशूर व्यक्तिमत्व, दादांच्या बंगल्यावर कोणी याचक गेला असेल तर त्या याचकाला कधीही परत न करणारे ज्ञानशूर व्यक्तिमत्व, गोरगरिबांच्या अडचणीला उभं राहणारं दानशूर व्यक्तिमत्व, कोरोनाच्या कालावधीत या नवापूरच्या जनतेला एक वडीलधार नेतृत्व द्यावं म्हणून उभे टाकलेले आदरणीय भरत माणिकराव गावित आपले उमेदवार. बंधू भगिनींनो, आजच्या या मंचावर नवापूर तालुक्यातील अनेक मान्यवर, अनेक सरपंच, पंचक्रोशीतील प्रभावी व्यक्ती सोबतच ज्यांनी ज्यांनी समाजासाठी उत्कृष्ट कार्य केलेलं आहे, समाजासाठी योगदान दिलेलं आहे, असे सगळे सन्माननीय पदाधिकारी, सन्माननीय व्यक्तिमत्व आज भरत भाऊंना आधी आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. बंधू भगिनींनो, परवा मी एका सभेला होतो आणि जसा ही निवडणूक सुरू झाली आहे तसं बघतोय की हा असा, तो तसा, तो असा केला, त्याने तसा केला, असा आरोप प्रत्यारोप सुरू आहे. मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, मी कोणावरही आरोप करायला आलेलो नाही, कोणाचा उण्या दुण्या काढायला आलेलो नाही, पण आणि त्यासोबतच पिक्चरचे डायलॉग म्हणायला तर निश्चित आलेलो नाही, कॉलर अशी टाईट करायला पण मी आलेलो नाही, आणि रात्रीच्या अंधारात काळा चष्मा लावून भाषण करायला जे फिरतात तसं पण आलेलो नाही. बंधू भगिनींनो, मी या ठिकाणी अशासाठी आलो आहे की आमचे भरत भाऊ मागच्या कार्यकाळात कुठलंही पद नसताना, आमदार नसताना भरत भाऊ काय करत होते आणि येत्या तेवीस तारखेला जेव्हा निवडून येतील आणि विधानसभेत आमदार म्हणून जातील तेव्हा काय करतील ते सांगण्यासाठी आलोय. या ठिकाणी ग्रामीण भगिनी पण आलेल्या आहेत. बाई, तुम्हाला लाडकी बहिणी पैसे मिळ्या का? लाडकी बहिणी पैसे मिळ्या का? शहरातल्या दीदींना लाडकी बहिणीचे पैसे मिळाले. दीदी मिला आपको पैसा? लाडली बहन का पैसा मिला दीदी आपको? तर मी असं म्हणतो की दीदी, आपल्या सगळ्यांना माहीत असलं पाहिजे की त्या लाडली बहीण योजनेचे संपूर्ण नवापूर विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष हे आदरणीय भरत भाऊ माणिकराव गावित होते. शासनाचं एक पत्र निघालं, तुम्ही आम्ही सुशिक्षित आहात, तुम्ही बघितलं की शासनाने एक पत्र काढलं, आदेश काढला आणि त्या आदेशान्वये भरत भाऊंना लाडली बहिणी या योजनेचा अध्यक्ष केलं. पण तुम्ही जेव्हा रात्री गांधी पुतळ्याच्या इथे भाषण ऐकत असाल तर ते म्हणत होते की सरकार योजना थी ऑनलाईन फॉर्म पोलो आणि भाऊसाहेबा का नाव लेता, पण भाऊसाहेब अध्यक्ष है दादा. आणि जोवे भाऊसाहेबा नाव ये ना तो वे या अख्ता का भाऊसाहेबा नाव कहा अख्ता. आणि तुम्हा ते आमदार भी नाही है, नगरसेवक भी नाही है, साधं तुम्हा सरपंच भी नाही है, ग्राम पंचायत सदस्य भी नाही है, आणि तुम्हा अख्ता आमाय देतो आमाय देतो आमाय देतो आणि तुम्हाही कसले त्यांना दादा तुम्हा भाऊसाहेबांना नाव ठेवता. बंधू भगिनींनो, मी जेव्हा इथे उभा राहिलो बोलायला, नवापूरकरांना मी जेव्हा बघितलं इथे या ठिकाणी नवापूरकरांना, मी नवापूरमध्ये शिक्षण घेतलंय, लहानपणीचं इथं वाढलोय, बघितलंय, माझ्यावर थोडं दडपण येत होतं. नवापूरकरांनो, आम्ही आत्तापर्यंत सगळे खेडेवाले तुमचा आदर्श घेऊन चालतोय. तुम्ही एखादी गोष्ट जेव्हा चांगली करता, तुम्ही नवीन टेक्नॉलॉजी इथे अडॉप्ट करता, शिकता आणि त्याच्यानंतर ती आमच्याकडे येते. तर नवापूरकरांनो, आम्ही आशा लावून बसलोय की अशा व्यक्तिमत्वाला तुम्ही पुढाकार घेऊन आमदार केलं पाहिजे, अशी कळकळीची विनंती आहे.
माझी विनंती आहे की तुम्ही आतापर्यंत अनेकांना संधी दिली, भाऊसाहेबांची खरं तर परीक्षाच झाली, पण आता कळकळीची विनंती करतो की एक वेळा तुम्ही भाऊसाहेबांना आमदार करा. आपण आपण देखिया अनेकदा यूट्यूबावे भाषणे म्हणा ते लायकी अस नसलेले माहे बी भाऊसाहेबावर टीका कोई. अरे यार तुम का विरुद्ध बोलता ही तो हम जा. भाऊसाहेबाही याचक म्हणून जर योगतो गयोरी तो गणपती मंडळवाळो वरी, तो मशीद बांधणार वरी, तो चर्च बांधणार वरी, आरोग्य प्रश्न ली गयोरी, दवाखाना बिल ली गयोरी, अंगणवाडी ही मोर्चो जायतोय मा देखते भाऊसाहेबांचे हाल काल मदत नाही कोई ही भाऊसाहेबाई yok हेक गयो याचक म्हणून गयोरी भाऊसाहेबाही नेवडच फिरियन वरी हे ऐ नेसो आणि तुम्हा भाऊसाहेबा भाऊसाहेबा टीका कोता yok प्रश्न होतो का मागच्या वर्षी ग्रामीण भागामें क्रिकेटा साहित्य वाटे, ग्रामीण भागात क्रिकेटा साहित्य वाटे आणि तुम्हा आम्ही क्रिकेट रोवा क्रिकेट रोवा तुम्हा ही अनेक तरुण आहे, तरुणाला प्रश्न होतो तुम्हाला क्रिकेटा साहित्य जोजे का रोजगार जोजे? तुम्हाला क्रिकेटा साहित्य जोजे का रोजगार जोजे? रोजगार जोजे का क्रिकेटा साहित्य जोजे? ते भाऊसाहेब जोवे रोजगाराविषयी को है काय एम I D C में तरुणाल नोकरी नाही. आई तुम्हाला प्रश्न होतो भाऊसाहेबाई काय गलती कोया का नोकरी जोवे भाऊसाहेबाई नोकरी विषय काढ्यो तुम्ही तुम्हा भाऊसाहेबांनी टीका कोता, ही गोष्ट काय बरोबर नाही आहे. आणि म्हणून नवापूरकरांसाठी मी एक सांगेन, माझे अनेक सहकारी दिनेश भाऊंपासून जिज्ञासा दिदी, सुनीताताई इथे बसलेले आहेत. आम्ही विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गत आम्हाला एक हजार फॉर्म भरायचं टार्गेट दिलेलं होतं, त्याच्या तीन लाखाची ती योजना आहे. मी आपणा सगळ्यांसाठी सांगतोय, ते आता मंजूर होत आहे, पटापट करताय लोक. सत्तावीसशे लोकांचे आम्ही फॉर्म भरले, सत्तावीसशे सत्तावीसशे गुणिले तीन लाख ही सेवा आहे विनामूल्य, काही न कोणाकडनं घेताना हे सगळं केलेलं आहे आम्ही आणि हे असंच करणार आहोत भविष्यात सुद्धा. आय तुम्हाला कहो परवा भाऊसाहेब आखे नवापूर तालुका में सत्याहत्तर हजार लाडली बहिणीला पैसा देणार, सत्याहत्तर हजार.
दीदी, आपको भी पता है, अगर कुछ बीतती है, दवाखाना करना होता है, घर में पैसे नहीं होते, किसी से मांगा तो पांच सौ भी नहीं मिलता. इस स्थिति में भाऊ साहब जिस पार्टी में है उन पार्टी वालों ने आपको साढ़े सात सात हजार दिया है. और आपकी खुशी के लिए तुम्हें आनंद हटी आपको का या सरकार घोषित को यहाँ तर आम्ही एकवीसशे एकवीसशे देणार आहे आणि निश्चित देणार आहे, जुमलाबाजी नाही आहे, निश्चित. नवापूरकरांनो, आपण इथे अनेक जण व्यापारी आहात. या क्षेत्राचं जे राजकारण समाजकारण असेल, हे समाजकारण आणि आर्थिक जे गणित आहे ते शेती आधारित आहे. इथला नव्वद टक्के शेतकरी हा खेड्यापाड्यात शेती करतो. त्याचे तिथं जे सगळं आर्थिक गणित असतात आणि त्याच्यानुसार ते शहरात सगळे हे आर्थिक चालत असतं. तर तुमच्याकडे अनेक शेतकरी येत असतील. बा मोहे तुम्हा होना जा याद शेतकरी हे घेडीक पाय पडी जाय, घेडीक पीक नाहीये, पाकी जाय तर भाव नाही मिळे, ते शेतकरी ह्या लाख रुपया, पन्नास हजार, दीड लाख हे के लाईट बिल थकी गोयला लाईट बिल. या सरकारने निर्णय लेतो आणि मोठा लाईट बिल माफ करून टाकी त्यांना. देखाई नाही पण खूप मोठा फायदो आहे आणि तोंडी गोठ नाही आहे, याले पुरावो आहे. झिरो लाईट बिल प्रत्येक शेतकऱ्याला आलेला आहे. आणि अशा या स्थितीत अशा या सरकारला आपण रिपीट केलं पाहिजे आणि त्यासाठी तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे की आपला नवापूरचा या ठिकाणीहून आमदार म्हणून भरत भाऊंना आपण पाठवला पाहिजे. जबाबदारी तुमची आमची आहे. भाऊसाहेबांची जबाबदारी होती, त्यांनी फॉर्म भरला, त्यांनी नेतृत्वासाठी पुढे आले, अनेक प्रकारचा खर्च करावा लागतो तो केला, रात्रंदिवस झोप कुठे असेल माहीत नाही, त्यांनी ते सगळं केलंय. आत्ता जबाबदारी आपली आहे आणि ही संधी जर आपलं आपण साधली नाही तर आपल्यासारखे करंटे आपणच, असं होऊ नये म्हणून आम्ही हे कळकळीने सांगतो. बंधूंनो, योजना जर सांगायला गेलो काही लोक केडा मागता, आम्हाई देना आम्हाई देना आम्हाई देना, पेने तुम्हारी मुँह ये ये देना, हा अपना है, ये अपने वाला है, ये अपना नहीं है, इसको दो इसको मत दो. भाऊसाहेबांनी जी लाडली बहीण दिली ना, सरसकट दिलं दीदी, सरसकट, कोणाला रिजेक्ट नाही केलं. अजून आवाहन केलं की ज्यांचे फॉर्म भरायचे राहिले असतील तुम्ही फॉर्म भरा आणि तुमच्या घरात पैसे कसे पोहोचतील हे ते आम्ही बघेन, असं भरत भाऊसाहेबांनी आपल्याला शब्द दिला आणि ते करून दाखवलं. आपण वीस तारखेला जेव्हा मतदानाला जाल त्यावेळेस आपलं आता कर्तव्य झालंय की आपण एक नंबरवर असलेलं बटन दाबून, कुठला नंबर दादा दीदी, कुठला नंबर? लास्ट वाले दादा कुठला नंबर, कुठला नंबर? एक नंबर बटन, एक नंबर बटन, चिन्ह आहे घड्याळाचं आणि त्या ठिकाणी तुम्ही बटन दाबून भाऊसाहेबांना प्रचंड मताने विजयी करायचं आहे. हे तुमचं आमचं कर्तव्य आहे आणि त्याला आपण जागलं पाहिजे. मी परवा भाषण करताना सांगत होतो एका ठिकाणी, आदिवासी समाज किंवा आपला संपूर्ण समाज ज्याच्याकडनं काही घेतो त्याला विसरत नाही. अनेक सरपंच काल तिथे ऐंशी सरपंच काहीतरी मोजत होते, ते अनेक सरपंचांना या भाऊसाहेबांनी मोठं केलंय, निवडणूकसाठी पैसा दिलाय, आशीर्वाद दिलाय आणि आज तुम्हाला थोडंसं काहीतरी भेटतं म्हणून भाऊसाहेबांना सोडताय. फारसं बरं नाही आहे, फारसं बरं नाही आहे. आणि शेवटी सांगतो, निवडून आल्यावर जाने जाने या समाजाकडे पाठ फिरवली, जाने जाने निवडून आल्यावर हवेत गेला. सो काही लोक तर रात्री आखे आय खारे होय, आखे खारे हो, खारे आमदार हा गरज नाही, सेवा करणारा आमदार हा गरज आहे. नवापूर तालुक्याला योग जात आखे काचा गेला सामे देशी टाकी दे पासे पिला नेहने जाने ला घोटाराम टुटी पडा तो मा आणि पासे तुम्हाला भाऊसाहेबाला फोन करा पडितोय, भाऊसाहेब काढा ही तुम्हाला माहेंदवाडी गलती मत होता. मी नवापुरा नवापूरकरांकडनं अशी एक मोठी आशा घेऊन आलोय. बंधूंनो, थांबताना शेवटी एवढं म्हणेन, मागची जी लोकसभा गेली, आम्ही जी लोकसभा गई, ये लोकसभे में इहीने खूब दूर रहे त्या खासदारांना निवडी देणं, त्याला निवडी देणं. दादा, मी समाजसेवक म्हणून दरवर्षी खूप मुलांचे फॉर्म भरतो, हॉस्टेलला ॲडमिशन करून देतो आणि त्यांना पुढे शिक्षण कसं करता येईल याच्यासाठी मदत करतो. मी दुर्दैवाने सांगतो, या वर्षी माझी एकही स्पेशल केस झाली नाही. केस लांब जावाय त्याला केस होतो पिऊन दोघा. म्हणून तुम्हा नंदुरबार बाहेरने महाल जर निवडी बिवडी दहाने चुकी मा कोता गलती मा कोता पास्ता ह्या तुम्हा आपे ही स्थानिक है, सीडी मने है, राती उजाळे काम पडे त्याला मदत को जाता नाही. शेवटी कोही बी आम्ही अपावे बोठाव गाडी होई, गाडीचा ड्रायव्हर चांगला असेल तर आपण सुरतला जायचं, सुरतला व्यवस्थित पोचू शकतो, धुळ्याला पोचू शकतो. ड्रायव्हर चुकीचा असेल बंधूंनो लक्षात असू द्या, नवापूरचा विधानसभेचा आमदार जर चुकीचा निवडला गेला, या नवापूर विधानसभा क्षेत्राचा विकास होणार नाही. ड्रायव्हर चुकीचे जर बही गयो, गाडी खड्डाम पडी, गाडी वाकडी तेकडी निघी जाय, गाडी हे ते निघी जाय. आणि म्हणून ड्रायव्हर तुम्हा विधानसभा क्षेत्रामध्ये आमदार हारो निवडा तर आपे आघाडी हारा येणार आहे. तर शेवटी भरत भाऊसाहेब ही बोलणार आहे आणि मोठाल आव्हान को का येणाऱ्या वीस तारखेला दादांनो मी नवापूरकरांना कळकळीची विनंती करतो. मी दोन तीन जणांचं इथं ऐकलं की ही चर्चा आहे, हा त्याला मदत करणार आहे, तो त्याला मदत करणार आहे, लोक याला मदत करणार आहे, त्याला सगळं सोडून द्या आणि प्रत्येकाने ठरवा की माझं मत भरत भाऊंना जाईल, माझं मत एक नंबर बटनला जाईल, तर सहज शक्य होऊ शकतं. ही जबाबदारी आपल्या नवापूरकरांची आहे, ती आपण निभावली पाहिजे. आम्ही फार आशेने बोलतो आहोत आहे, कारण मागच्या वेळेस प्रचंड निराशा झालेली आहे. मला वाटतं आजच्या सभेला जे जे आले आहेत त्या सगळ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल आहे, अँड्रॉइड मोबाईल प्रत्येकाकडे आहे. आणि आपण जेव्हा फोन बुकची लिस्ट काढतो तेव्हा एकेका फोन बुकवर संपूर्ण विधानसभा क्षेत्रातली आपले नातेवाईक असतील, आपले शेजारी पाजारी असतील, ओळखीचे असतील, अनेक नंबर आपल्याकडे आहेत. तर त्यांना आपण आपलं मत आपण देणारच आहोत, पण आपे जे जातुले, आपे ओळखाते, आपे संबंधित त्या बोठाल तुम्हा एक नंबर बटन दाबा आखा, हे काय विनंती कोही तुम्हा आई तुम्हाला शेवटी आई थांबू आम्ही, पण एक प्रश्न होतो.
भरत भाऊ साहेबांना मतदान को हा का? एक नंबर बटन दाबा का? जोरसे दाबा का? आपल्या शेजारी पाजाऱ्यांना सांगाल का? आपल्या जेवढे नातेवाईक आहेत त्यांना सांगाल का? आपल्या जेवढे विचारसरणीचे त्यांना सांगाल का? आणि खेडापाडा म्हणे आपे जात जमात खूप मोठी रोहे, आपे मोठा जातून हा तुम्हा आखा का? हाचू लाखा का पास इही पुरता जहान योगदा आखू वाजो खरा दाखा का? नंबर आखा बटन नंबर काय है? काल निवडा तुम्हा, काल निवडा तुम्हा, शेजाऱ्याला कहा का? अख्खा नवापूर तालुकाला कहा का? जे जे रायगो यारी त्याला कहा का? आपे कॉलेजा मित्र हाल बी आखा का? आशा कहूं का तुम्हा इही जी तुम्हा ये ठरविया तर ती वीस तारखेचं हे मतदान करा जहा तर त्यावेळेस एक नंबर बटन दाबा आणि भाऊसाहेबाला तुम्हा प्रचंड मतक निवडी लिहा, हे काय अपेक्षा व्यक्त कहो. शेवटला एक मुद्दा आखो आणि पासे थांबेन का तुम्हा ओज नवापूरकरांसाठी सांगतो स्पेशल, या नॅशनल हायवेने आपण जेव्हा जातात विसरवाडीला एवढासा बोगदा झालाय, सारवटला त्यापेक्षा बरा झालाय. भाऊसाहेबांनी या ठिकाणी आंदोलन केलं आणि तो बोगदा न करता वरून ब्रिज काढायला लावला. हे भाऊसाहेबांनी केलेलं आहे, मी सांगू शकतो. आणि त्या ठिकाणी आज दोन एक दहा पंधरा वीस लोक तिथे आपली दुकानं थाटून त्यांचा रोजगार उभा झालाय. हे भाऊसाहेबांमुळे झालंय केवळ. तर असे अनेक मुद्दे आहे. तर मी या ठिकाणी थांबतो आणि सगळ्यांकडनं अपेक्षा व्यक्त करतो की आपण वीस तारखेला ज्या दिवशी मतदानाला जाल त्या दिवशी एक नंबर बटन दाबा आणि एक नंबर बटन दाबून आदरणीय भाऊसाहेबांना आमदार कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही माझं ऐकून घेतलं म्हणून बहुत खूप खूप धन्यवाद.